नमस्कार, मी राणी यादव. आपण पाहतात सांगली मीडिया कम्युनिकेशन प्रस्तुत सी न्यूज बातमीपत्र, चांगल्यासाठी बेधडक. बातमीपत्राला सुरुवात करूयात आज दिवसभरामध्ये घडलेल्या ठळक आणि महत्त्वपूर्ण घडामोडींपासून. शक्तीपीठच्या समर्थनासाठी शिंदे गट मैदानात, स्टेशन चौकात धरणे आंदोलन, महामार्ग रद्द केल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा. हुबळी ते प्रयागराज कुंभमेळ्याकडे जाणाऱ्या विशेष रेल्वे गाडीचे स्वागत, आमदार सुधीर गाडगीळ यांनी केला चालकाचा सत्कार. आणि अपघातात मयत तरुणावरच पोलिसांनी गुन्हा केला दाखल, नातेवाईकांची पोलिसांच्या विरोधात विशेष पोलीस महानिरीक्षकाकडे तक्रार.